काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मुद्द्याचं बोला ओ या अभियानाला केली सुरुवात. प्रणिती शिंदे यांनी काही अंतर रिक्षाने केला प्रवास. SOLAPUR काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मुद्द्याचं बोला ओ या अभियानाला सुरुवात केली आहे. या अभियानाअंतर्गत प्रणिती शिंदे यांनी रिक्षाने केला प्रवास. या अभियानाच्या माध्यमातून सोलापुरातील विविध समाज घटकांशी संवाद साधण्याचा प्रणितींचा सोलापुरातील होम मैदानात आज प्रणिती शिंदे या रिक्षाचालकांशी साधतायत संवाद. होम मैदानात मोठ्या संख्येने जमा झाल्यात रिक्षाचालक. या अभियानाअंतर्गत शेतकरी, महिला, युवक या घटकांशी प्रणिती शिंदेंचा संवाद. रिक्षाचालकांनी प्रणिती शिंदे यांना दर्शवला पाठिंबा. Bureau report, Tej Marathi news.
जय जयकार करून ताईला भरपूर मतांनी निवडून आणायचं आपलं काम आहे. शिंदे साहेब ताई ही पहिल्यापासून आहे. सध्या ताई मला ओळखत नाही, ती हा भाग वेगळा आहे, पण ती रिक्षा भरून खरं माझ्यामुळे झाले. मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडलेत, आमच्या एक रिक्षावाल्याचं घर बसवा. त्यावेळेस हे बसवलं तर त्यांनी म्हणजे ताईकडे प्रस्ताव ठेवा. मग ती चोपड्याच्या माध्यमातून ती बांधलं, ती काय ते थोडं व्यत्यय आला, हा भाग वेगळा. परंतु आज ताईच्या मागं आपण उभा राहणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला लायसन काढायला जावं लागते संपल्यावर, त्यावर दुसऱ्यांदा टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते. जे 1700 रुपये त्याची सगळी फी होती, आज तिथं आपल्याला एजंट मार्फत 6.5 लाख 5.5 लाख इथपर्यंत रक्कम मापावं लागते. तर त्याच्यावर आपलं नियंत्रण आणायचं आहे. जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडावं लागतं. त्याने स्वतःची बायको सोडली, आपल्याला बायका देखील सोडावं लागते. माफ करा, माझं एवढंच म्हणणं आहे.
ज्या टायमाला परमिट जे चालू झालं, आताची सरकार 10,000 रुपये परमिटची फी घेतो. ज्या टायमाला ताई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला 1 रुपया न घेते आमच्या रिक्षावाल्याचे परमिट त्याने ताईने दिले, 5,000 परमिट वाटप केले. आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनसोडे साहेब आज काही पण काम केले नाही. अजून विधानसभेमध्ये आरटीओने 15-15 18-18 हजार रुपये दंड मारत होतं. मग त्या टायमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या माध्यमात जाऊन ताई विधानसभेमध्ये उठाव करून त्या आरटीओला बोलून आमच्या रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने आरटीओने दंड माफ केलेला आहे. आज आम्ही सगळे रिक्षावाले, तुम्ही ज्या पॅसेंजर बसतात सोलापूर जिल्ह्यामधले आपण सगळ्याला.